आसिफ भाई, सकाळी जी गती होती त्या गतीमध्ये या ठिकाणी परिवर्तन झालं. आपण गाड्या सोडायला सुटला, त्रेचाळीस सुटला, त्रेचाळीस मध्ये एक बाद झाला, एकानं दुसऱ्याचं मात्र केलं, तिसरा बाद झाला. कोण सरळ पळतोय? सुंदर असा शिस्तबद्ध पारदर्शक नामदार केसरी मैदानातील त्रेचाळीस पळतोय आणि त्रेचाळीस मध्ये अतिशय सुंदर अशी लढत पळतेय. घ्या निकाल, घ्या त्रेचाळीसचा. गट क्रमांक त्रेचाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल. त्रेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पळगाडी श्रेयांश सोमनाथ धायगुडे पाटील श्री क्षेत्र पाडळी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या पप्पू ड्रायव्हर कोथळेकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. बेवरीकरांचा राणा पाला, सुंदर गाडी आणली पप्पून गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. बेचाळीस मागं ठेवलेला आहे.